Hi everyone, welcome to SATESSH N VLOGS. आज आपण आलोय बिंगहॅम्टनला, बट
हा नाही, तसं मी पण आहे. तर बिंगमटन हे जे आहे म्हणजे अमेरिकेमध्ये पन्नास राज्य आहेत, तर त्यापैकी न्यूयॉर्क जे राज्य आहे, जे की सगळीकडे आपण अमेरिका म्हटलं की न्यूयॉर्क ऐकतोच, तर ती न्यूयॉर्क ही राजधानी आहे. न्यूयॉर्क जे राज्य आहे त्याची न्यूयॉर्क सिटी. तर न्यूयॉर्क राज्यामध्ये बिंगमटन नावाचं एक न्यूयॉर्कपासनं तीन तासाच्या ड्राईव्हवर एक छोटं टाउन आहे आणि तिथे खूप फेमस युनिव्हर्सिटी आहे. तिला शॉर्टकटमध्ये लोक Sunny S U N Y Binghamton असंही म्हणतात. त्याचा फुलफॉर्म आहे State University of New York Binghamton. तर जयेश आपल्यासोबत आहे तर आणि तो ॲल्युमिनी आहे इथला. आणि आज आम्ही ॲक्च्युली माझ्या मुलीचं म्हणजे जयेशच्या लहान बहिणीचं ग्रॅडवॉक होत, त्याचा तो तुम्ही वेगळा व्हिडिओ बघणारच आहे कॉन्व्होकेशनचा. तर आलो आहे तर पुन्हा एकदा माझ्या हिंदी चॅनलवर बिंगमटन युनिव्हर्सिटीचा एक मोठा म्हणजे दोन वर्षापूर्वीचा व्हिडिओ आहे, त्याला बऱ्यापैकी लोकांचा रिस्पॉन्स मिळतो. म्हणून डोक्यात आलं की आपलं मराठी चॅनलवरती एक युनिव्हर्सिटीची पूर्ण माहितीचा व्हिडिओ बनवावा. तर जयेश आपल्याला घेऊन चालला आहे, तो बाकीची सगळी पुढची माहिती आपल्याला देणार आहे. तर चलो तू
चलो let's go, जाऊ आपण युनिव्हर्सिटी कव्हर करू आणि जेवढे जेवढ्या गोष्टी आहेत त्या सांगू इन डिटेलमध्ये या व्लॉगमध्ये.
चलो let's go. जे स्टुडंट असताना स्ट्रगलिंग होती, पण आता जेव्हा इथे येतो आम्ही प्रत्येक वेळी अशा मोठ्या मोठ्या गाड्या घेऊन ते आम्हाला फिरवतात, खूप छान वाटतं. जोपर्यंत युनिव्हर्सिटीला आपण पोहोचतोय जयेश, मला वाटतं किती पाच मिनिटं लागतील, पाच पाच ते सात मिनिटं.
येस,
तर तोपर्यंत तू मला वाटतं दोन वर्षापूर्वी आला होता, राईट? तीन वर्षापूर्वी. तर काय तुझी सिच्युएशन होती, कसं म्हणजे तुला ओव्हरऑल तुझं कसं हे इथे पोहोचला त्याबद्दल थोडं सांगशील काही?
हो नक्कीच. म्हणजे I think आता जे लोक ज्यांना माहिती आहे की ज्यांना यायचं युएसला, बेसिक दोन एक्झाम्स असतात, एंट्रन्स एक्झाम. एक असते जी आर ई आणि एक असती लाईक इथे I L T S पण चालते किंवा टॉफेल म्हणून एक इंग्लिश टेस्टची एक्झाम असते. तर तुम्ही I L T S किंवा टॉफेल दोन्ही घेऊ शकता. आणि आपलं Binghamton University लाईक तुमचं हे वे ऑफ पण करते, जर लाईक इंग्लिश रिक्वायरमेंट किंवा G R E requirement G R E requirement generally waive off करू शकते. जर तुम्हाला वर्क एक्सपिरियन्स आहे तर तुम्हाला जी आर ई स्कोर्स पण नाही लागेल. सो तशीच होती माझी प्रोसेस. लाईक मी तर जी आर ई दिलेली, मी जी आर ई आणि I L T S दिली आणि मग त्याच्यानंतर बिंगहॅम्टन युनिव्हर्सिटीला अप्लाय केलं. आणि हितेश म्हणजे माझा मोठा भाऊ तो होताच, त्यामुळं थोडीफार आयडिया तर होतीच आपल्याला की काय आहे Binghamton University आणि कसं आहे, त्यामुळं.
तर हा आहे कॅम्पसचा बिंगमटन युनिव्हर्सिटीचा एंट्रन्स. इथून जयेश हे आता हे सगळी युनिव्हर्सिटीची प्रॉपर्टी आहे, म्हणजे इथे चार पदरी रोड आहे, हा युनिव्हर्सिटीचा रोड आहे ना, हा असा कुठला हायवे
हो राईट, बरोबर.
हायवे नाहीये, प्लस युनिव्हर्सिटीचा रोड आहे आणि इथे रिस्ट्रिक्शन म्हणजे पंचवीसच्या पंचवीस अंडर गाडी चालवायची असती, कारण इथे आपण जर कोणी चालत गेलं, स्टुडंट कोणी किंवा कोणी असू दे, तिथं चालायला असेल तर आपल्याला थांबायला लागतं, म्हणजे गाड्यांना थांबायला लागतं. आणि जनरली लोक असतात, लाईक स्टुडंट असतात, त्यामुळं खूप हळू गाडी चालवायला लागते या रोड्समध्ये. तर त्या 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 पण रिस्ट्रिक्शन्स आहेत या रोडवर.
तर हा साधारण आता तुम्ही बघाल आम्ही अगदी हळूहळू चाललोय. आता ही समोर बहुतेक सायन्स बिल्डिंग आहे सत जयेशी.
हो, ती सायन्स लायब्ररी आहे तिथे आणि त्याच्या शेजारीच ती सायन्सचा तिथं क्लासरूम पण आहे.
हा,
आपण आता गाडीने चाललोय, पण आपण त्यांना आता उतरून मग आपण युनियनला जाऊ.
हो.
युनियनला जिथं सगळ्या बस थांबतात आणि जनरली कुठे कोणी आलं तर बस युनियनला सोडती आणि मग
आता ही समोर येते ही युनिव्हर्सिटीची नाही आहे, पण ही बस आहे.
हो, तर तिथेही दोन प्रकारच्या बस असतात. ही एक आहे जी बिंगहॅमटन म्हणजे जी कम्युनिटीवाल्यांची आहे, स्टेटवाल्यांची बस आहे, ती बस आहे जशी आपली रेग्युलर रेग्युलर ज्या पीएमटी असतात इंडियामध्ये तशी ती बस आहे. आणि एक फक्त युनिव्हर्सिटीवाली पण बस आहे जी की ज्याला ब्लू बस म्हणतात. आणि ह्या दोन्हींचे हे एक खूप चांगली गोष्ट अशी आहे की या या दोन्ही आपल्याला मॅपवर दिसतात, त्यांचे स्वतःचा मॅप आहे त्याच्यावर.
म्हणजे ऍप आहे ना याचं तुम्हाला
हा, तर तुम्ही एक तुम्ही ऍप डाउनलोड करू शकता आणि त्या ऍपवर यांचा मॅप आहे, त्याच्यावरती बस कुठे आहे आता.
आता जेव्हा आपण घरी असतो किंवा कॉलेजला असतो तर कुठली बस कुठे आता आहे त्या हिशोबाने आपण बस स्टॉपला पोहोचण्याचं आपलं टायमिंग ठरवू शकतो की किती, कारण इथे आता तरी प्लेझंट आहे उन्हामुळे, पण इतर वेळा बर्फ असतो आणि असं बाहेर बर्फात स्टॉपवर उभं राहणं पण अवघड होऊन जातं ना, कारण हे नॉर्थ ईस्ट भाग आहे हा अमेरिकेचा, तर इकडे खूप बर्फ पडतं आणि उन्हाळ्यामध्ये तर मायनस ट्वेंटी पर्यंत जातं जे टेम्परेचर.
येस, हो, मायनस ट्वेंटी हो जातं, मायनस ट्वेंटी पर्यंत तर जातं. तर आता तिथं आतमध्ये ती म्हणजे मुलगी बसली आहे, तर तिथे तुम्ही म्हणजे कोणी पण जाऊन आपण हा
अच्छा, आपण ते डिस्टर्ब नाही करणार, पण ती अभ्यास करते. म्हणजे मी आता प्रायव्हसीमुळे जास्त हे नाही करत, पण ती इकडे जी काचेच्या रूम आहे तर तिथे बसून ती एक ऑलरेडी अभ्यास करते, त्यामुळे आत नाही जाता येणार.
येस
पण हे अशा स्टडीच्या रूम आहे.
राईट. आणि इथनंच आपण वर पण जाऊ शकतो. आणि इथे तुम्ही बघाल तर तिथं थिंक टँक लिहिलंय आणि थिंक टँक तिथं फोकस करण्यासाठी.
काय लिहिलंय? थिंक टँक. हा, अच्छा अच्छा, हे आत आतमध्ये थिंक टँक असं लिहिलेलं आहे त्या रूममध्ये अभ्यासाच्या. ओके, खूप भारी आहे तुमचा कॅम्पस जयेश.
आता आपण वर जाऊ परत, कारण
अच्छा, आता आपलं अभ्यासाचं झालं, सगळं झालं, आता मेन म्हणजे पेट पूजा.
येस,
खायचं असेल तर तसं स्टुडंट म्हणून येतात आणि लोन घेऊन आपण आलेलो असतो आणि इकडे डॉलरमध्ये खर्च करायला जरा जड जातं, पण त्यातल्या त्यात तरी काही ना काहीतरी लागतंच.
जर तुम्ही कॅम्पसवर काम करत असाल, मेजरली सोडॅक्सो हायर करतं आणि जर तुम्ही ऑन कॅम्पस काम करताय तर ते तुम्हाला डेली सात आठ डॉलर देतात, जे तुम्ही यूज करू शकता काही पण फूड आयटम बाय करायला.
हां, ओके. या म्हणजे फूडसाठी जे म्हणजे तुमचं जे कॉम्पन्सेशन आहे त्याच्या व्यतिरिक्त सात आठ डॉलर ते फूडसाठी देतात डेली, जर तुम्हाला इन कॅम्पस किंवा ऑन कॅम्पस जॉब असेल तर.
Right right
okay, तर आता आपण ते खाण्याचं जे तिकडे चाललो का?
बरोबर.
नाही, पण हे खूपच मस्त आहे आणि क्लीननेस बघा, जी स्वच्छता आहे किती आपल्याकडे असं म्हणू नये, पण युनिव्हर्सिटी वगैरे अशा ठिकाणी ते सुमारच असतात गोष्टी, कारण की इथे बाहेरपासून आतपर्यंत स्वच्छता ही मला तर खूप आवडलं म्हणजे. आणि त्यामुळे हायर स्टडी आहे, पण हा अभ्यासात मन पण लागतं ना जेव्हा असं तुम्हाला सराउंडिंग्स मिळतं त्यावेळी.
बरोबर, राईट.
तर आपण वरती आलोय वरच्या फ्लोअरला. आता ते खाण्यापिण्याचं बघण्याआधी हे ऑफिस लागलं. तर जयेश, हे कसलं ऑफिस आहे इथे?
हे आहे Fisherman Center. It's is for career and professional development. Basically resume किंवा तुमची लिंक्डइन हेल्प किंवा जॉब सर्चिंगसाठी ज्या काही लागणाऱ्या गोष्टी आहेत ते अपॉइंटमेंट घेऊ शकतो आपण.
हां, बेसिकली म्हणजे तुम्ही जेव्हा तुमचं ॲडमिशन झालं, क्लास तुम्ही इथे आलात, सुरू झालं, तर डे नंबर वन पासनं मेनली तुम्हाला तुमची ॲक्च्युअली जी प्रोफेशनल ही आहे प्रोफाईल ती पण बिल्ड करायची असते.
आणि बरोबर, राईट
तर ते बिल्ड करण्यासाठी तुम्हाला मेनली तुमचा रिझ्युमे व्यवस्थित लिहावा लागतो आणि रिझ्युमे सोबतच जे सोशल नेटवर्क मेनली लिंक्डइन आहे त्याच्यावरती तुमची प्रोफाईल व्यवस्थित असली पाहिजे, जेणेकरून तुमच्या शिक्षणासोबतच बॅकएंडला तुमच्या तिकडे प्रोफाईलच्या याच्या मार्फत तुम्हाला हे लीड्स मिळायला सुरुवात होते.
राईट कारण इथे असं कॅम्पस प्लेसमेंट नावाची गोष्ट नसते. इथे आपल्याला स्वतःला जॉब सर्च करायला लागतात आणि त्याच्यासाठी लिंक्डइन ही खूप चांगली चांगला प्लॅटफॉर्म आहे जिथं नेटवर्किंग करू शकतो आपण आणि जॉब्स शोधू शकतो.
हां, म्हणजे असं नाही की आपण आपल्याकडे कसं आहे की आता ग्रॅज्युएट होऊ मग बघू, मग इथं आलं की तुमच्या पहिल्या दिवसापासूनच पॅरलली तुमचं क्लास वगैरे होत राहील आणि जेव्हा फ्री टाइम असतो त्यावेळी तुम्ही स्वतः येऊन बसायचं आहे. जसं आता हे सेंटर सांगितलं जयेशने, प्रत्येक युनिव्हर्सिटीत असेल हे, तर इथलं हे असं आहे. तर इथं तुम्ही अपॉइंटमेंट घेऊन त्यांची आणि ते पॅरलली ते पण काम एकाच वेळी सुरू करायचं आहे की जेणेकरून तुमची प्रोफाईल बिल्ड होईल, तुमचा रिझ्युमे पण डे नंबर वनपासून अपडेट होऊन तो कुठनं जर तुमच्या ह्या युनिव्हर्सिटीच्या बेसिसवर जर तुम्हाला कॉल यायला लागले तर ते तुम्हाला हेल्प होऊ शकते.
येस. इथे युएस मध्ये जनरली एक वर्ष आधीची सायकल चालती. लाईक तुम्हाला पुढच्या वर्षी जॉब पाहिजे तर तुम्हाला एक वर्ष आधीपासून ते शोधत शोधायला लागतं.
हां, म्हणजे असं नाही की आपण आता ग्रॅज्युएट होऊ, म्हणजे मास्टर्स कंप्लीट होईल आणि मग शोधायला सुरुवात करू, तर मग तुमचं गेलं.
राईट.
ॲक्च्युली पाचच वर्षाचा विजा आहे, त्यात तुमचं हे ग्रॅज्युएशन झाल्यानंतर तुम्हाला किती नाईन्टी डेज टाइम असतो, ई ए डी कार्ड असतं जेव्हा.
सिक्स्टी डेजचा टाइम असतो स्टार्टिंगला तुम्हाला सिक्स्टी डेजच्या.
म्हणजे आता जसं हे यांचं आज ग्रॅडवॉक झालं मे, आता हे संपलं, तर यांचं हे केव्हापासून, मला वाटतं जुलैपासून ते स्टार्ट होते ना प्रोसेस.
बरोबर. तर तुम्हाला लाईक तुम्ही E A D card up to ninety like up to sixty days पर्यंत तुम्ही स्टार्ट डेट ठेवू शकता तुमची आणि त्या स्टार्ट डेट पासून पुढे सिक्स्टी डेज तुमचे, मग ते डेज काउंटिंग चालूच होत.
म्हणजे त्या साठ दिवसाच्या आत जर त्याच्यावर जॉब नाही मिळाला तर तुम्हाला you have to go back to your country, काही चॉईस नसते.
Yes, बरोबर
मग त्यामुळे एक वर्ष आधीच, म्हणजे फर्स्ट इयरला जेव्हा तुम्ही मेनली फर्स्ट सेमिस्टरलाच येतात, नॉट हे, की तेव्हापासूनच तुम्हाला तुमच्या रिझ्युमे रायटिंग करून आणि जिथे जिथे अपॉर्च्युनिटीज असतील तिथे अप्लाय करायला सुरुवात करावी लागते.
बरोबर.
आणि मोस्टली जे सेकंड सेमिस्टर असतं त्याच्या एंडला इथे काही कॅम्पस वगैरे पण होतं तसं म्हणजे.
म्हणजे कॅम्पस मास्टर स्टुडंट्सला नसतं जनरली, बट ह्याच अशा गोष्टी जे जे फिशरमॅन सेंटर आहे ते हेल्प करतात बाकी सगळ्या गोष्टीसाठी की तुम्ही बिंग बिंगहॅम्टनच्या अल्युमिनाइज कुठं काम करताय, तुम्ही काय करू शकता, अजून रेझ्युमे कसं स्ट्रॉंग करू शकता आणि थोडे टूल्स देतात ते की फ्री ऑफ सर्व्हिसेसमध्ये की तुमचे तो स्कोअर काय, रेझ्युमेचा एक स्कोअर असतो की तो तुमच्या ऑटोमॅटेड सिस्टीम मधनं पास होईल का नाही, मग तो स्कोअर वगैरे त्याचे सगळे टूल्स, मग ते हे त्या गोष्टीसाठी हेल्प करतात.
हां हां
जॉब तुम्हाला शोधायला लागतो.
शोधावा लागतो, पण ते आल्या दिवसापासूनच तुम्हाला ते सुरू केलं पाहिजे.
बरोबर.
हो, व्हेरी नाईस इन्फॉर्मेशन. तर चला हे झालं, आता what next?
आता खाण्याची गोष्ट आहे.
खाण्याची गोष्ट. तर हे मार्केट प्लेस ना, ओके ओके.
हो.
तर तुम्हाला नाही दिसणार, तर खाण्याची गोष्ट म्हणजे हे इथे मार्केट प्लेस लिहिलेलं आहे.
सो सगळे जे डायनिंग हॉल असतात ना, त्यांना प्रत्येकाला नाव आहे तिथे.
हां, ओके,
तर मी तुम्हाला डायनिंग हॉल दाखवेल. लाईक आपला सी फोर एक आहे, अं, एक अपाल्चन म्हणून एक आहे आणि असे बरेच बरेच वेगवेगळे डायनिंग हॉल्स आहेत.
हां, ओके,
तर आपण ह्या डायनिंग हॉलला चाललोय, ज्याचं नाव आहे market place.
Market place, okay. तर हे डायनिंग हॉलचं नाव आहे म्हणजे तिथनं वर जायचं.
आता आपण आलोय खायच्या ठिकाणी. तर इथे बऱ्याच वेगवेगळ्या गोष्टी आहेत. लाईक हे ब्रेकफास्ट पासनं, लंच पासनं ते डिनर पर्यंत सगळ्या गोष्टी मिळतात.
हे म्हणजे हे ब्रेकफास्ट अँड बियॉन्ड.
बरोबर.
हां,
तर हे पहिले ब्रेकफास्ट अँड बियॉन्ड. इथं मेनली सकाळी तुम्हाला बेगल, सँडविच वगैरे पाहिजे तर ते मिळतं. आणि नंतर इथे second heaven, second heaven मध्ये बोबा टी मिळतो.
second haven,
Basically ice tea, green tea, त्या सगळ्या गोष्टी इथे मिळतात.
ओके,
आणि इथे एन वाय डेली, इथे तुम्ही सँडविच कस्टमाइज करू शकता. लाईक सबवे जसं असतं आपल्या इंडियामध्ये तसं तुम्ही हा.
हा हा हे इथे दिलंय, म्हणजे तुम्ही त्या ब्रेडमध्ये काय टाकायचं त्याचं फिलिंग, तर ते तुम्ही सांगू शकतात. काही कस्टमाइज ऑप्शन असतात त्याच्यात.
आणि माझा एक्सपिरियन्स सांगायचं झालं तर मी हा डायनिंग हॉलचा मी मॅनेजर होतो. तर हे सगळे
म्हणजे तुझा कॅम्प म्हणजे सीपीटी जो जॉब होता इन कॅम्पस, ऑन कॅम्पस जो जॉब, म्हणजे तू अभ्यास म्हणजे शिकत असता असता जो काम करत होता, तर इथे तू
नाही, सीपीटी नाही, ऑन कॅम्पस. येस, हे सगळे इथं कॅशियर्स असतात. काही कमी पडलं, ब्रेड कमी पडले किंवा ते त्यांचं काहीतरी संपलंय, तर त्यांना सगळ्यांना ज्यांना हेल्प लागते तर ते मॅनेजरला असतं की बाबा त्यांचं ग्लासेस नाही संपले पाहिजे, तर कोणाला तरी सांगा.
म्हणजे त्यांची Inventory basically.
Inventory plus कॅशियर्सला ब्रेक द्यायचा असतो, कारण कॅशियर्सचा टाइम असतो, त्यांना एक लंच ब्रेक असतो, फिफ्टीन मिनिट्सचा ब्रेक असतो, थर्टी मिनिट्सचा ब्रेक असतो, तो तो द्यायचा असतो. तर सगळे कॅशियर्स मॅनेज करायचे आणि अशा प्रकारे मॅनेज करायचे की ऍटलिस्ट सगळे काउंटर्स म्हणजे सगळे सगळे फिल्ड अप आहेत आणि लाईक ज्यांना सगळ्यांना ब्रेक पण मिळालाय, तर ते स्केड्यूल तसं.
आणि हा, म्हणजे त्याच्यात खंड पण नाही आला पाहिजे, पण तिकडे त्यांना आलटून पालटून ब्रेक पण मिळाला पाहिजे.
येस, राईट. तर इथं हे चिकन बॅप आहे, इथं कोरियन फूड मिळायचं, तर तो असा बोल मिळतो, इथे त्याचा फोटो आहे.
हा हा जो बॉल आहे असं हे असं मिळतं.
तर राईट, आणि आता आपण खाली जाऊ.
चल.
आता आपण इथे आलोय टलीज. टलीज हे इथे लाईक तुम्हाला चिकन टेंडर्स मिळतात, जे की इथं तुम्हाला पिक्चर दिसेल. हे एक चांगली गोष्ट केली त्यांनी, सगळीकडे फोटो लावले.
हा,
तर इथे चिकन टेंडर्स खूप चांगले मिळतात टलीज. आणि इथं ते लेमनेड, आईस टी अशा सगळ्या गोष्टी मिळतात.
ओके, हे इकडे.
आणि मी सांगत होतो की इथं मॅनेज करायला लागतं सगळ्या गोष्टी, तर मॅनेजर इथं असतो तो सेंटरला. हे जे इथं सॅलडची प्लेस आहे आणि मॅनेजर सगळे इथं बसतात ते सगळ्या गोष्टी, कारण हे सेंटर आहे,
अच्छा, म्हणजे ज्यांना मॅनेज करायचंय ते इथनं मग बसून सगळं मॅनेज करतात.
बघू शकतो.
ओके.
आणि इथे आता सबवे आहे पुढं.
हां हां
आणि हे आपली इथं रॉयल इंडियन म्हणून एक जागा आहे, हॉटेल आहे, त्यांचं पण फूड स्टॉल आहे इथे.
हां. अच्छा, म्हणजे ही आपली भारतातली चेन आहे रॉयल इंडियन.
नाही, भारतातली नाही, बट बिंगमटन मध्ये इंडियन रेस्टॉरंट आहे.
अच्छा, बिंगमटन मध्ये ती बिल्ड झाली आहे, तर इथे मोस्टली आपलं भारतीय खाणं मिळतं याच्याकडे
बरोबर, लाईक चिकन टिक्का, राईस आणि त्या सगळ्या गोष्टी.
वगैरे.
आणि इथं सुशी आहे, तिथे पुढे मेन बॉल आहे, तर मेन बॉल मध्ये लाईक ऑरेंज चिकन वगैरे सगळ्यांच्या कुझिन त्यांनी कव्हर केलं.
हा, म्हणजे हे वर्ल्ड लेवलवर बघितलं तर सगळ्या देशांचे जे वेग वेगवेगळे कुझिन्स आहे, तर सगळ्यांचं टिपिकल छोटं छोटं एक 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 असं.
बरोबर.
इथं हे मेन बॉल आहे, नंतर ते कुपर कुपर टॉपचा पिझ्झा आहे.
तिथं तो पिझ्झा आहे, कॉपर टॉप पिझ्झा आहे.
म्हणजे सर्वांसाठी सगळे कुठल्याही देशाचा स्टुडंट असेल तर त्याला ऍटलिस्ट काहीतरी खायला मिळेल.
I P L लावलंय त्यांनी आता इथे. <laughs>
अच्छा, इथे ही I P एलचं हे पण दिसतंय आम्हाला, म्हणजे आपली I P L सुद्धा इथे बघू शकतात बसून खाता खाता.
येस.
नाईस.
तो ये बियर कैट है, तो हर एक यूनिवर्सिटी का मैस्कॉट रहता है अलग अलग. तो Binghamton University का बेअर कॅट है. तर इथं ही बँक आहे.
हा, हे समोर जी दिसते तर ती बँक आहे आणि इकडे हे बुक स्टोर्स आहे.
हम्म
तर बुक स्टोर्समध्ये नुसते पुस्तकच नाही तर इथे कपडे वगैरे ते पण सगळं मिळतं. आणि महत्त्वाचं असतं की आपण या देशात आलो की इथे अकाउंट आपलं असलं म्हणजे पैसे ट्रान्सफर करण्यासाठी वगैरे त्याची मदत होती.
मदत होते. आणि हे युनियनला आहे, तर आम्ही तुम्ही बस घेऊन डायरेक्ट युनियनला येऊ शकता.
हा, म्हणजे बस स्टॉपच युनियनमध्येच उतरतं आणि युनियनला उतरलं की इथे आतमध्ये सगळ्याच सगळ्याच गोष्टी आहेत म्हणजे.
राईट. आणि बरोबर, राईट. आणि तिथं तुम्ही बघाल तर तुम्ही कॅश पण काढू शकता.
हा, एटीएम पण आहे.
सो
आता जी घंटा वाजते हे काय आहे जयेश?
तर ते बंद झालं बेसिकली. सहा एव्हरी आवर ती बेल वाजती, तर आता सहा वाजले, एक्झॅक्ट सहा.
ओके, बेल आहे आणि ती लायब्ररी पण आहे, याच्यावर येऊ आपण.
तर त्याची ती बेल आहे. बार्टल लायब्ररी आहे ती.
आपण आता तिकडे चाललोय लायब्ररीकडे.
हो, लायब्ररीकडे जाऊ आता आपण.
चल, आता हे कुठं आलोय आपण जयेश?
आपण आलोय I triple S ला.
हा,
तर या I triple S ला बेसिकली एच आर ऑफिस आहे आणि I triple एसचं पण ऑफिस आहे. मेनली एच आर ऑफिस लागतं कारण
म्हणजे ती मागे उंच बिल्डिंग दिसते तिच्यामध्ये इथलं एच आरचं पण ऑफिस आहे.
येस, सो तुम्हाला ऑन कॅम्पस जॉब जेव्हा लागतो तेव्हा ते एच आर, लाईक जर युनिव्हर्सिटी मध्ये लागला तर त्या तिथे जाऊन एच आर कडे जाऊन ते सिग्नेचर आणि पेरोल आणि त्या सगळ्या गोष्टी करायला लागतात.
म्हणजे आतल्या आत जेव्हा तुम्ही कामं करतात तर तेव्हा इ- त्याचं एच आर इथे आहे.
बरोबर. आणि I triple S ला जेव्हा तुम्हाला ट्रॅव्हल करायचं असतं आउटसाइड ऑफ युएस, तर तुम्हाला ती सिग्नेचर लागते I triple S ची. तर ते
हा, म्हणजे तिकडनं एफ वन वरती आपण आलं आणि लगेच आपलं सहा महिने झाले सपोज जायचंय, लगेच बॅग भरून निघायचं असं नाहीये.
नाही,
जायच्या आधी तुम्हाला तुमचं जे I twenty जो फॉर्म आहे त्याच्यावरती इथे येऊन अं, तू काय म्हणतो I triple S, हा,
I triple S, हा, तर ती जी ती बॉडी आहे जी की त्या सगळ्या गोष्टी गव्हर्न करते, तर मग तुम्हाला त्यांची सिग्नेचर लागते. ते सगळं व्हॅलिडेट करता की तुम्ही कोर्सेस घेतले.
म्हणजे इकडे इथनं निघायच्या आधी तुम्हाला ते डॉक्युमेंट सोबत कॅरी करणं खूप महत्वाचं आहे, नाहीतर इथनं गेला तर तिकडनं येता येणार नाही.
बरोबर, मग बरोबर, राईट.
तर आता ते ऑफलाईन आहे का आता ऑनलाईन पण आहे? म्हणजे तुम्ही चुकून गेले तिकडे तर मग ऑनलाईन पण मिळतं का ते आता?
नाही, आता हा, आता कोविड नंतर त्यांनी ऑनलाईन पण केलंय, तर ते ऑनलाईन पण सिग्नेचर घेता येते, बट
हा, पण बेटर असतं की निघताना इथनंच तुम्ही इ- कारण हे युएस आहे, हे कधी कोण काय नियम बदलून तुम्हाला उगाच रिस्क वरती येतं ते.
येस.
त्यापेक्षा तो नियम आहे की तुम्ही फिजिकली साईन करून नेलेलं कधीही बेटर असतं.
आणि त्याच्याच साईडला बिंगहॅम्टन पोलीस, लाईक युनिव्हर्सिटीचेच पोलीस असतात.
त्या बाजूला जे दिसतंय ते हा, आपण त्या फ्रंट कॅमेऱ्यात घेऊ एक मिनिट.
ती छोटी जी बिल्डिंग आहे खाली, तिथं ते बिंगहॅम्टन पोलीस आहेत.
ती ही जी बिल्डिंगला लागून ही छोटीशी बिल्डिंग आहे ही, तर हे इथले पोलीसची बिल्डिंग आहे. म्हणजे इथे ते पोलीस असतात सगळे, सगळे इथले ते मॅनेज करतात. तर हे झाली आता तुझी एच आरची वगैरे बिल्डिंग. आता what is next पुढे?
लायब्ररीकडे.
तर म्हणजे आता इकडे म्हणजे हे युनियनच्या बॅक साईडला आलो का आपण आता?
हा, म्हणजे हे युनियन आहे, लाईक एंट्री केल्यावर इकडनं आलो.
हा, म्हणजे बॅक फ्रंट एकच आहे. इकडनं हे घड्याळ पण लावलेलं आहे.
राईट.
तर आता आपण कुठे चाललो? लायब्ररी.
आता आपण बार्टल लायब्ररी आहे, तर तिथे जाऊ.
ती समोर जी उंच बिल्डिंग दिसते ती ती बार्टल लायब्ररी.
बरोबर. येस, आपण आता आलोय इथं, नाव दिसेल ग्लेन जी बार्टल, बट बरोबर, तर त्याला बार्टल लायब्ररी म्हणतात जनरली.
हा, ग्लेनची बार्टल लायब्ररी. तर ही ही एवढी मोठी लायब्ररी आहे ही, म्हणजे किती फ्लोअर आहे ते, बरेच फ्लोअर आहे. ही प्लस हे बाजूला दिसतंय हे पण लायब्ररी म्हणतो तुझी.
हो, ही पण अख्खी पूर्ण हे जे जे दिसतीये.
ही जी खाली अशी जे ग्राउंड फ्लोअरला आहे त्या पुढे जी गाडी उभी आहे तिथपर्यंत ही लायब्ररी आहे.
हो, आणि तिथ
म्हणजे बऱ्यापैकी मोठी लायब्ररी आहे इथं.
येस, आणि लायब्ररीमध्ये तुम्ही प्रिंटआउट्स पण काढू शकता. तर कारण इथं काही काही गोष्टीला त्यांना प्रिंट्सच लागतात, तर तुम्हाला घरी प्रिंटर नाहीये किंवा इथं असं रॅन्डम शॉपमध्ये जाऊन तुम्ही प्रिंट नाही काढू शकत, तर युनिव्हर्सिटीमध्ये जस्ट आला तर लायब्ररीमध्ये जाऊन तुम्ही प्रिंट पण करा.
हे प्रिंटिंग फ्री असतं का पेमेंट आहे त्याला?
फ्री नसतं, बट काही म्हणजे फॉर्टी डॉलर्स तुम्हाला कार्ड, I D कार्डमध्ये देतात आणि मग जर ब्लॅक अँड व्हाईट असेल तर टेन सेंट्स त्याच कार्डमधनं जातात आणि लाईक जर कलर असेल तर point twenty five cents.
हां, अच्छा, Okay.
तर मग असं ते तुम्ही किती प्रिंट्स काढताय त्यावर आहे, पण ते जनरली फ्री होऊन जातं, कारण एवढ्या प्रिंट्स नाही लागत.
हां,
तर तुम्ही फक्त I D card tap करून हे करू शकता.
तर मला वाटतं जयेश, आपण बऱ्यापैकी गोष्टी कव्हर केल्या आहेत. तरी आपल्याला अजून कोणाला काही डाऊट्स असतील तर आपण कॉमेंट्समध्ये विचारू शकतात. आम्हाला जे पॉसिबल असतील, आम्ही काही इथले युनिव्हर्सिटीचे काही असे ऑथराइज्ड हे नाही आहे. हे जे काही त्याने एक्सपिरियन्स केला आहे आणि आम्ही त्याच्याकडनं ऐकलं आहे त्या बेसिसवरती ही सगळी माहिती सांगतोय. पण त्यातल्या त्यात अजून काही माहिती हवी असेल तर आपण कॉमेंट करा आणि त्यामध्ये आम्ही जरूर सांगू. अदरवाईज आता बघाल सगळं दाखवायला तर हे खूप मोठा कॅम्पस आहे. आता हे पुन्हा क्लासरूम आहे, त्यानंतर पाठीमागे ते राहण्याच्या हॉस्टेल वगैरे पण आहेत ना इथे इथे त्या बाजूला.
राईट, तिथं हॉस्टेल आहे, डॉर्म्स आहेत आपल्या इथं.
म्हणजे असं दिसत असेल तुम्हाला ही बिल्डिंग, पण अशा हॉस्टेल आहेत आपण इमॅजिन नाही करू शकत, आपल्याकडे अशा हॉस्टेल नसतात. आणि त्यानंतर ते जे जे आपण मार्केट प्लेस बघितलं तर ते तसंच मार्केट प्लेस प्रत्येक त्या डॉममध्ये ते जिथे राहतात ते त्याच्यात पण असतं. आणि म्हणजे ते रिप्लिका आहे मल्टिपल. मग अशा खूप मोठा की मला वाटतं कित्येक किलोमीटरचा कॅम्पस आहे हा, खूप मोठा कॅम्पस आहे.
एकरामध्ये कॅम्पस आहे, लाईक कारण इथं आतमध्ये नेचर्स प्रिझर्व आहे जस्ट युनिव्हर्सिटीचं, जिथं तुम्हाला ऍक्च्युअल वाईल्ड ॲनिमल्स लाईक हरिण आणि त्या सगळ्या गोष्टी दिसतात.
हां हां, युनिव्हर्सिटी म्हणजे ते प्रिझर्व करून ठेवलं, इतर वेळा ओपन नसतं. मला वाटतं सध्या ओपन आहे, पण आता संध्याकाळी झाली तर मला वाटतं तिकडे आता अलाउड नसणार आहे.
सध्या ओपन आहे. सहा नंतर तो कट ऑफ टाइम असतो.
ते घंटा ती ऑलरेडी वाजलीच आहे आणि ते प्राणी आहेत तर त्यांना त्यांचा टाइम असतो.
तर आता ते बघूया, पॉसिबल नाही आहे ह्या ट्रिपमध्ये, पुन्हा कधी झालं तर जाऊ. <laughs> पण ते कधीतरी नेहमीच ओपन नसतं ते ना, सीझन आहे त्याचं.
हा, म्हणजे सीझन असतो, लाईक स्नो वगैरे मध्ये ते बंद ठेवतात, बट आता समर चालू झालाय, तर समर मध्ये तिथे जाऊन तुम्ही ट्रेक वगैरे करायचा आहे तर तुम्ही थोडा ट्रेक केला, त्या सगळ्या गोष्टी तुम्ही करू शकता तिथे.
तर मला वाटतं आपला ब्लॉग पण खूप मोठा होतोय आता आणि बहुतेक बऱ्यापैकी आपण कव्हर केलंय.
हो,
तर हा इथेच मला वाटतं संपवावा, कारण आता पूर्ण कॅम्पस कितीही फिरलं तरी ते संपणार नाहीये.
संपणार नाही आणि मेन मेन गोष्टी आपण कव्हर केलेल्या आहेत. लाईक डे ला लोकांना, लाईक कोणाला जो कोणी येत असेल त्यांना एक्सपिरियन्स काय काय करायचं, तर ते तर आपण कव्हर केलंय.
हा, मेजर म्हणजे ऍटलिस्ट बिंगमटन युनिव्हर्सिटीचं रिलेटेड तर ऑलमोस्ट जस्ट बघ, म्हणजे हे सगळी माहिती घेतली तर तर येणाऱ्यासाठी सगळ्यात सोपं काम होईल. आणि अशाच प्रकारे बाकी युनिव्हर्सिटीमध्ये मोर ऑर लेस सगळं असंच इन्फ्रास्ट्रक्चर आहे त्यांचं.
राईट.
तर हा होता आजचा या आपल्या युनिव्हर्सिटी कॅम्पस टूरचा ब्लॉग. पुन्हा भेटूया अशाच वेगवेगळ्या, पॉसिबल झालं तर अजून दोन चार युनिव्हर्सिटीमध्ये, कारण आता मी जयसोबत कॅलिफोर्नियाला पण जाणार आहे. तर कॅली युनिव्हर्सिटी बहुतेक तिथे किंवा हा करू शकतो, Try करू आपण, ते assurance नाही आहे.
एस जे एस यू वगैरे आहे, आपण करू शकतो त्या university. Yes,
आणि बहुतेक बॉस्टनला चाललोय तर तिकडे नॉर्थ ईस्टर्न किंवा हॅवर्ड्स जस्ट तिथे तर एवढा मोठा नाही आहे, अलाउडही नाही आहे, पण बघूया. सो इसको अभी करते हैं यहीं पे end.
and yes, see you in the next vlog.
So thank you.